नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारने पी एफ कर्मचाऱ्यांना दिली मोठी बातमी, एक मोठी घोषणा केलेली आहे. ती घोषणा काय केलेली आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारने पी एफ कर्मचाऱ्यांना मोठी घोषणा काय केलेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, P F scheme. केंद्र सरकारने पी एफ कर्मचाऱ्यांना दिली मोठी बातमी, एक मोठी घोषणा केली. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठीचे व्याजदर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जाहीर केले होते. सरकारी एजन्सीने गेल्या आर्थिक वर्षासाठी ई पी एफ ठेवीवर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज जाहीर केले आहे. ई पी एफ ओने आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीससाठी आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर जाहीर केला होता. बघा, दोन हजार बावीस तेवीससाठी ई पी एफ ओने किती या ठिकाणी व्याजदर जाहीर केलेला होता, तर आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर हे जाहीर केला होता. ई पी एफ खात्यावर व्याज कधी येईल, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, ई पी एफ खात्यावरती व्याज कधी येणार आहे. बघा, सोशल मीडियावर मोठ्या संख्येने लोक ई पी एफ ओला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या थकीत व्याज संदर्भात प्रश्न विचारत आहेत. एका प्रश्नाच्या उत्तरात ई पी एफ ओने सोशल मीडियावर लिहिले की, प्रिय सदस्य, या प्रक्रियेवर काम सुरू आहे आणि लवकरच खात्यात व्याज जमा केले जाईल. सर्व सदस्यांना हे त्यांच्या पासबुकमध्ये क्रेडिटसह दिसेल. सभासदांच्या हितांचे कोणतेही नुकसान होणार नाही. बघा, दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी सदस्यांना व्याज मिळाले. बघा, एकूणच दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी सदस्यांना व्याज मिळालेलं आहे. बघा, ई पी एफ ओने दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी आतापर्यंत अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी सदस्यांना व्याज दिले आहे. ई पी एफ ओने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये असे लिहिले आहे की दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी एकूण अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी सदस्यांना व्याज दिले गेले आहे. ही आकडेवारी मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची आहे. फेब्रुवारीमध्ये व्याजाची घोषणा करण्यात आली होती. बघा, सी बी टीने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ई पी एफ खात्यावर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जाहीर केला होता. पूर्वी तो आठ पॉईंट पंधरा टक्के होता. पी आय बीने दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या एका प्रसिद्धी पत्रकात असे म्हटले आहे की बोर्ड बोर्डाने तेरा लाख कोटी रुपयाच्या मूळ रकमेवर या ठिकाणी पाहू शकता किती कोटी रुपयाच्या ऐतिहासिक उत्पन्नाचं वितरण करण्याची घोषणा केलेली आहे, शिफारस केलेली आहे. बघा, दहा दहा कोटी सात हजार कोटी रुपयाच्या ऐतिहासिक उत्पन्नाचे वितरण करण्याची शिफारस केली होती. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात अकरा पॉईंट शून्य दोन लाख कोटी रुपयांच्या आधारे न एक्क्याण्णव म्हणजे नऊ हजार एकशे एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचे वितरण जाहीर करण्यात आले आहे. याबद्दल बघा, एकूणच कशा पद्धतीने फेब्रुवारीमध्ये व्याजाची घोषणा करण्यात आलेली होती. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी सदस्यांना व्याज मिळालेलं आहे. ई पी एफ खात्यावर व्याज कधी येईल आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने केंद्र सरकारने पी एफ कर्मचाऱ्यांना दिली मोठी बातमी, एक मोठी घोषणा केली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.